सोलापुरातल्या बार्शी तालुक्यातील कारी गावातल्या तरुण शेतकऱ्यानं बुधवारी आपल्या शेतामध्ये आत्महत्या केली. अंगावरचं कर्ज, सतत पडणारा पाऊस आणि अतिवृष्टी यामुळे झालेलं नुकसान या सगळ्या कारणांमुळे शरद गंभीरे या 38 वर्षीय शेतकऱ्यानं आत्महत्या केली. एक साधा मेहनती शेतात रमणारा शेतकरी, पण अंगावर कर्जाचा डोंगर आणि तरीही यंदा पीक चांगलं आलं की सगळं फेडून टाकू या आशेवर दिवस काढणारा. पण यावर्षीचा जो पाऊस झाला, ज्यानं थैमान घातलं पावसानं, त्या सगळ्यामुळे आता शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची ही वेळ आली. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील या सगळ्या संदर्भात आपल्याला आणखी तपशील देतील.
solapur आणि मराठवाड्यातल्या अतिवृष्टी आणि महापुराच्या कव्हरेजवेळी आम्हाला अनेक अनुभव त्या ठिकाणी येत आहेत, अनेक नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्यासमोर येतात आणि हे सगळं करत असताना एक दुःखद घटना देखील आमच्यापर्यंत येऊन पोहोचली. ते म्हणजे बार्शी तालुक्यातल्या कारी या गावातील एका तरुण शेतकऱ्यांना पुढं काय करायचं आता, त्या ज्या पद्धतीनं पाऊस गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय, त्यानंतर जे टेन्शन त्याच्या डोक्यामध्ये होतं आणि यातूनच तणावातून तरुणाने या आत्महत्या केलेली आहे. शरद भागवत गंभीर असं या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे आणि त्याच शेतकऱ्याच्या एका शेतातल्या घरामध्ये मी सध्या उभा आहे आणि ही परिस्थिती आता तिथली पाहतोय. त्यांची आई या ठिकाणी पाहायला मिळते, पत्नी आहे. अतिवृष्ट झालेल्या लोकांची काय झालेली आहे हे प्रत्येकाला समजावं यासाठी आलेलो आहे आणि ती सरकारपर्यंत देखील पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आम्ही या दुःखामध्ये देखील त्यांच्यासमोर जातोय. याचं कारण केवळ एकच आहे, त्यांच्या आईची प्रतिक्रिया मी घेणार आहे, कारण किती मोठा त्रास खरं तर हा आहे. काय सांगाल, किती कष्टाने ही सगळी जमीन तुम्ही पिकवत होता आणि आता
लय आम्ही लोकांचे खांदून टिकावानं नांगरानं गटाडं खांदली, हिरी खांदल्या, लेकरं लहान लहान होती, गांडीवर ठिकळं मारून आम्ही पीठ मीठ मिळत नव्हतं आम्हाला. त्यातून एवढं उत्पन्न केलं होता, तेवढं त्यांनी जगू दिलं नाही. लेकरू करतो केलं आलं तेव्हापासून शेतात काय पिका नाही गेलं. याचा व्याज करून त्यांना बागा लावला, त्या बागात काय सार्थक झालं नाही, सगळ्या वावरात पाणी झालं. लय मोठे इशाराचा होता, कुणाला सांगितलं नाही त्यानं मनातलं दुःख. मला खाली हात घालून जेव्हा घातलं तर दोनच घास खायचा टेन्शन सांगितलं नाही. गाय बांधल्या नाही तर त्यानं तसंच गळफास घेतला झाडाला, आम्ही इथंच होता. पुन्हा गाय लोकांच्या ओरात दिसले म्हणून बघाय गेला, म्हणलं कुठे गेला पिलं काय सुटले त्या का गाय, तरी गळफास घेतला. कर्जासाठी त्यानं आत्महत्या केली.
बाळ वडील काय सांगायचे, पप्पा काय सांगायचे तुला ह्या सगळ्या शेतीबद्दल किंवा काय काय तुझ्याशी बोलणं शेवटचं झालं?
सांगत पण नव्हते, नुसतं रडायचे. असं महिनाभर दारी रडायचे, जेवत नव्हते, असं एकदम एकटं एकटं बसायचं नव्हतं, असं बोलत पण नव्हतं आणि रडत होतं जास्त करून.
तुझ्याशी काय बोलणं तू विचारलंस कधी त्यांना काय झालं म्हणून?
विचारलं तर कर्ज आहे म्हणायचे माझ्या मागं, आणि 15-15 मिनिटाला फोन येत होता.
आता काय सरकारला तुला विनंती काय करायची असेल तर काय सांगशील तू? काय तुझ्या आता काय
जसं माझं पप्पा गेले तसं कोणाचं जाऊ नये.
काय तुमचं लास्टचं बोलणं त्या ठिकाणी झालं होतं?
बोलणं म्हणजे सारखं रडायचं, सारखं रडायचं, लेकरांना जवळ घ्यायचं, लेकरांसोबत रडायचं, लेकरांना हे करायचं. मी म्हणायचं असं का हो, असं का हो. 2-3 महिने झालं, जसं त्यांनी पाणी वाहिलेलं बघितलं, जसं शेतीचं नुकसान झालेलं बघितलं, तेव्हापासून ती डोक्याला हात लावून बसायचं. कुठं
सावकारांचं वगैरे कर्ज वगैरे नव्हतं ना, किंवा त्यांचे फोन आता बाळ म्हणते की फोन यायचे कोणाचे तरी, तर ते सारखे
येत होते फोन, पण आता सावकाराचे आहेत का हात उसने असं स्पष्ट क्लिअर केलं नाही त्यांनी. फक्त आम्हाला बँकेचं, ट्रॅक्टरचं हे लोन जे बँकेचं आहे ते माहिती आहे, पण असं हात उसनं घेतलेलं असं क्लिअर बोलत नव्हते ना ते. आणि शेवटचं बोलणं एवढंच होतं की 20 लाख रुपये कर्ज झालं, तितक्यात बी आम्ही धीर देत होता. पण शेतानं बी 4-5 वर्ष झाले निसर्ग साथ देईना ना, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. मला फक्त एकच सरकारला सांगायचंय, शेतकऱ्यांना कर्ज दिले तर त्याचं म्हणजे पावसाचं नुकसान हे झालेले जे वायदे करते तर त्यांच्या घरी जाऊन सत्य परिस्थिती बघून त्यांचं निवारण करावं. माझ्या जशी नवऱ्यावर वेळ आली तशी कुण्या कुण्या बाईला येऊन येईन, कुणाची सुद्धा अशी लेकरं अनाथ होऊन, एवढीच विनंती, बाकी काही नाही. माझे जशी लेकरं अशी अनाथ झालेत तशी कुणाची सुद्धा अनाथ करून नये. त्यांनी बोललं तसं तोलाव, एवढंच आहे अपेक्षा, दुसरी काही नाही. आज जर माझ्या ही केलं असतं तर ही वेळ आली नसती. आज आम्हाला घर बसायला परिस्थिती अशी नाही. आमचं सगळं शेतावर होतं, शेतात पाणी व्हायला लागलं, आता आम्ही कशावर जगायचं हीच विचार त्यांच्या डोक्यात होता.
सरकारला काय विनंती तुम्ही करणार? आम्ही तेच सगळ्यांनाच विचारतोय. अनेक जण म्हणतायत आम्हाला या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा जेणेकरून जास्तीत जास्त मदत आम्हाला मिळेल. तुम्ही या सगळ्या भागातले शेतकरी, विशेष करून तुम्ही आता काय मागणी करताय, कारण तुम्ही आता तुमच्या मुलाला देखील गमावली आहे सगळ्या.
नाही बरोबर होय की मग. हो, आता मुलगा गमावला तर काय मागणी काय करायची त्यांना? त्यांनी हाही आपलं कर्ज माफ करावं. हो, सगळ्यासाठी 90% नुकसान झालंय सगळ्यासाठी. मग त्यांचा विचार त्यांनी करावा शेतकऱ्याचा.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Barshi, Solapur.